नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण प्रमुख पिके व त्यांवरील रोग हा पूर्ण व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. स्पर्धा परीक्षेला कोणताही याच्यावर प्रश्न विचारला तर एक मार्क तुम्हाला सहज मिळाला पाहिजे. तर बघूया आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी प्रमुख पिके दिलेली आहेत, ती प्रथम आपण जाणून घेऊया. भात, ज्वारी, बाजरी, गहू, बटाटा, भुईमुग, मिरची आणि कापूस या सर्व पिकांच्या मी या ठिकाणी ट्रिक दिलेले आहेत, त्या तुम्हाला चांगल्यापैकी समजतीलच. सुरुवात करूया आता व्हिडिओला आपण. आता बघा, भातासाठी भात या पिकावर पडणारे रोग कसे पटकन लक्षात ठेवायचे ते या ठिकाणी मी सांगणार आहे तुम्हाला. भाड्या लष्कराच्या खोड्या करतोय, भाड्या लष्कराच्या खोड्या करतोय, अशी भात या पिकावर पडणारे रोग ओळखण्यासाठी ही ट्रिक वापरलेली आहे. फक्त ट्रिक पुरताच अर्थ पाहायचा आहे, दुसरा तिसरा कोणताही अर्थ काढायचा नाही. ठीक आहे. भाड्या लष्कराच्या खोड्या करतोय, भासाठी भात, लष्कराच्यासाठी लष्करी आळी, खोड्यासाठी खोडकिडा, करतोयसाठी करपा हा रोग. म्हणजे बघा, लष्करी आळी, खोडकिडा आणि करपा हे भात या पिकावर पडणारे रोग आहेत. तर आता ज्वारी या पिकावर पडणारे रोग आपण पाहणार आहोत. आता बघा ट्रिक काय आहे, खोडील मामी कोळ्याची तुडतुडी जाव, खोडील मामी कोळ्याची तुडतुडी जाव. फक्त ट्रिकचाच वापर करायचा आहे, दुसरा काही अर्थ काढायचा नाही, नाहीतर काय पण अर्थ काढत बसाल. खोडील मामी कोळ्याची तुडतुडी जाव, खोडील म्हणजे खोडकिडा आणि खोडमाशी हे दोन रोग आपल्याला याच्यातून कळतात. खोडीलवरून खोडकिडा किंवा खोडमाशी, खोडकिडा आणि खोडमाशी हे वेगवेगळे रोग आहेत. ठीक आहे. मामी, मासाठी मावा, मी साठी मीज माशी, कोळ्याची साठी कोळी, तुडतुडीसाठी तुडतुडे रोग, आणि जाव म्हणजे ज्वारी. ज्वारी या पिकावर कोणते कोणते रोग पडतात तर तुडतुडे, कोळी, मीज माशी, मावा, खोडमाशी आणि खोडकिडा. ठीक आहे. आता बाजरी, बाजरी या पिकावर पडणारे रोग आपण ट्रिकद्वारे पाहूया. ट्रिक अगदी मस्तपैकी आहे बघा. बा गो अर, बा गो अर अशी ट्रिक आहे. बा म्हणजे आपण बा वडिलांना बा म्हटलं जातं असं लक्षात ठेवायचं आहे. गो म्हणजे जाणे, गो अर, गो अर म्हणजे जा, बा गो अर असं लक्षात ठेवायचं. बाजरी, गो साठी गोसावी हा रोग, अर म्हणजे अरगट हा रोग, बा गो अर एवढंच लक्षात ठेवायचं. गोसावी आणि अरगट हे दोन रोग बाजरी या पिकावर पडतात. ठीक आहे. आता बघूया गहू. गहू या पिकावर पडणारे रोग. गहू या पिकावर पडणारा प्रमुख रोग आहे तांबेरा, हा रोग पडतो. तर ट्रिक काय लक्षात ठेवायची, गहू तांब्यात भरले. गहू कशात आहेत तर तांब्यात आहेत. गहू कशात आहेत तर तांब्यात. तांब्यावरनं तांबेरा हा रोग आपल्या लक्षात राहू शकतो. ठीक आहे. बटाटा, बटाटा या पिकावर बांगडी हा रोग पडतो. बटाटा या पिकावर काय पडतो? बांगडी हा रोग. बटाटा कसा असतो? गोल असतो, त्यामुळे बांगडी पण कशी असते? गोल. त्याच्यावरनं आपल्या लक्षात राहू शकते.
लक्षात राहू शकतो आपल्याला. कसा प्रकारे बटाटा कसा असतो गोल, बांगडी कशी असते गोल, म्हणजे त्या प्रकारे बांगडी रोग, बटाटा बांगडी रोग असं लक्षात ठेवू शकतो आपण. आता भुईमुग, भुईमुग या पिकावर पडणारा रोग कुठला आहे ते एकदम मस्तपैकी लक्षात राहील. फक्त भू त, भू आणि टी लक्षात, भूत एवढा शब्द लक्षात राहू शकतो आपल्याला. गमतीशीर आहे भू त, भू म्हणजे भुईमुग आणि ट टी साठी टिक्का, एवढं लक्षात आहे. भू त, भू त म्हणजे टी दिलंय, भू टी म्हणजे भूत असं लक्षात ठेवायचं. भूसाठी भुईमुग, टी साठी टिक्का हा रोग पडतो, टिक्का हा रोग पडतो. आता मिरची, मिरची या पिकावर कोणता रोग पडतो ते आता पाहूया. मिरची या पिकावर काय ट्रिक आहे, मिराचे बोकड, फक्त लक्षात ठेवायचे मिराचे बोकड. मिराचे म्हणजे मिरची आणि बोकडसाठी बोकडे हा रोग हा पडतो. मिरचीवर कोणता रोग पडतो तर बोकडे हा रोग पडतो. आता कापूस, कापसावर बघा ट्रिक काय केलेली आहे लक्षात राहण्यासाठी. का लाल्याचे बोकड आकस्मिक मेले, का लाल्याचे बोकड आकस्मिक मेले अशी ट्रिक बनवलेली आहे. बघा, का लाल्याचे बोकड आकस्मिक मेले, का साठी कापूस, लाल्याचे म्हणजे लाल्या हा रोग, बोकड म्हणजे बोंड आळी हा रोग, क साठी कवाडी हा रोग, सॉरी कवडी हा रोग, क साठी कवडी हा रोग, आकस्मिक म्हणजे आकस्मिक मर असा रोग. म्हणजे 4 1 2 3 4 रोग आहेत कापूस या पिकावर परिणाम करणारे जे रोग आहेत ते कोणते 4 रोग आहेत, लाल्या, बोंडाळी, कवडी आणि आकस्मिक मर. बघा एकदा परत मी एकदा सांगतो, आपण रिपीट पाहूया, एकदा रिव्हिजन करून घेऊया. बघा एकदा भात या पिकावर पडणारे रोग कोणते आहेत, फक्त ट्रिक भाड्या लष्कराच्या खोड्या करतो एवढं लक्षात ठेवलं की आपल्याला भात या पिकावर पडणारे लोक रोग सहज लक्षात राहू शकतात. लष्करी आळी, खोडकिडा आणि करपा. आता ज्वारी, ज्वारी पिकासाठी खोडील मामी कोळ्याची तुडतुडी जाव. आता जाव म्हणजे ज्वारी पिकावर तुडतुडी, तुडतुडी जाव कसली आहे, तुडतुडे हा रोग आहे, तुडतुडे. कोळी हा रोग आहे, मीज माशी, मावा, खोडमाशी आणि खोडकिडा. आता बाजरी या पिकावर, बाजरी या पिकावर फक्त बा गो आर अशी ट्रिक आहे. गोसावी आणि आरगट हे दोन रोग पिकावर, या पिकावर पडणारे रोग आहेत. बाजरी या पिकावर पडणारे गोसावी आणि आरगट हे दोन रोग आहेत. गहू या पिकावर गहू तांब्यात, गहू कशात आहेत तर तांब्यात आहेत, तांबेरा हा रोग लक्षात राहू शकतो. गहू कशात आहेत तर तांब्यात आहेत, गहू कशात आहेत तर तांब्यात आहेत, तांबेर हा रोग लक्षात ठेवायचा. आता बटाटा, बटाटा म्हणजे बांगडी, बटाट्याचा आकार कसा असतो बांगडीसारखा, एवढे लक्षात ठेवायचं. भुईमुग, भुईमुग आला की लक्षात ठेवायचं, भुईमुग भूत, भुईमुग म्हटलं की भूत, भू साठी भुईमुग आणि टी साठी टिक्का हा रोग, भूसाठी भुईमुग आणि टी साठी टिक्का हा रोग. आता मिरची, मिरची या पिकावर पडणारा रोग कुठला लक्षात ठेवण्यासाठी मिराचे बोकड, मिराचे बोकड म्हणजे मिरची या बोकड्या, बोकड्या हा रोग मिरची या पिकावर पडतो. आता कापूस, कापसासाठी काय सांगितले आपण ट्रिक? का लाल्याचे बोकड आकस्मिक मेले, कासाठी कापूस, लाल्याचे म्हणजे लाली, लाले हा रोग आहे. बोकड बोंडाळी, बो साठी बोंडाळी, क साठी कवडी रोग आणि आकस्मिक मर हा रोग आहे कापूस या पिकावर पडतो. तर आज आपण प्रमुख पिके व त्यांवरील रोग हा पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहिला. हा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि जर व्हिडिओ पहिल्यांदाच जर पाहत असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील.